राहुरी शहरामधील विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड इथे मुदत ठेव म्हणून ठेवलेली रक्कम देण्यास टाळाटाळ केली जाते. या संदर्भात ठेवीदार पियुष संचेती यांनी जिल्हा पोलीस प्रमुख तसेच राहुरीचे पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक निबंधक यांच्याकडे 8 जानेवारी रोजी तक्रार करून चेअरमन आणि संचालकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी शहरामधील विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड इथे मुदत ठेव म्हणून ठेवलेली रक्कम देण्यास टाळाटाळ होत आहे. या संदर्भात एका ठेवीदारानं जिल्हा पोलीस प्रमुख राहुरी येथील पोलीस निरीक्षक तसेच सहाय्यक निबंधक यांच्याकडे 8 जानेवारी रोजी तक्रार करून चेअरमन आणि संचालकावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. राहुरी शहरामधील नगर मनमाड राज्य महामार्गावरती जिजाऊ चौक इथे विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेडची शाखा आहे. श्रीरामपूर, बोरटेक, वांबोरी, बारागाव नांदूर, म्हैसगाव, साकूर या ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत. अहिल्यानगर येथील तपकीर गल्ली इथे रहिवासी असलेले पियुष रसिकलाल संचेती यांनी विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेडच्या राहुरी येथील शाखेमध्ये 1-1 लाख रुपयांच्या अशा एकूण 9 लाख रुपयांच्या मुदत ठेव पावत्या केल्या होत्या. सदर पावत्यांची मुदत 20 सप्टेंबर 2024 रोजी संपली आहे. पियुष संचेती यांना सध्या पैशांची अडचण आहे, त्यामुळे आणि पावत्यांची मुदत संपल्यानंतर सदर राहुरी येथील शाखेमध्ये जाऊन मुदत ठेवीच्या पैशांची त्यांनी मागणी केली. मात्र सदर संस्थेचे चेअरमन, मॅनेजर आणि संचालक ठेवीची रक्कम देण्यास टाळाटाळ करतायत. तसेच चेअरमन गणेश गोपाळे यांनी रक्कम मिळणार नाही अशी अनेक उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. या संस्थेमध्ये इतर ठेवीदारांच्या देखील ठेवी मिळत नाही अशी माहिती पियुष संचेती यांना मिळाली आहे. सदर लोकांकडून आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच पियुष रसिकलाल संचेती यांनी 2 दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तसेच 8 जानेवारी रोजी राहुरी येथील पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक निबंधक यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला आहे आणि विश्वमणी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड कंपनीचे चेअरमन गणेश रमेश गोपाळे, संचालक शंतनू रमेश गोपाळे, संचालक आदिनाथ विकास दाने यांच्यावरती त्वरित गुन्हे दाखल करावे अशी मागणी केली आहे. येत्या 8 दिवसामध्ये त्यांच्या तक्रारींची दखल न घेतल्यास महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांकडे तक्रार करून राहुरी पोलीस ठाण्याच्या समोर आमरण उपोषण छेडण्याचा इशारा पियुष रसिकलाल संचेती यांनी दिलाय.
पियुष रसिकलाल संचेती, राहणार तपकीर गल्ली, अहमदनगर, अहिल्यानगर, वय 41 वर्ष. मी विश्वमनी ग्रामीण मल्टीपर्पज निधी लिमिटेड या संस्थेत 20/7/2024 रोजी एक एक लाखाच्या 9 पावत्या केलेल्या होत्या. 9 लाख रुपये एकूण रक्कम गुंतवणूक केली होती 2 महिन्यासाठी. 20/9ला मुदत संपल्यानंतर मी पैसे मागण्यासाठी गेलो असता तिथलचे चेअरमन, संचालक मंडळ व कर्मचारी वर्ग, मॅनेजर यांनी मला उडवाउडवीचे उत्तर दिले. आज देतो, उद्या देतो. मी आतापर्यंत 15 ते 20 चक्रा नगरवरून राहुरीला मारलेले आहेत, पण मला अजून एक रुपये मिळालेला नाही. तसेच मी आतापर्यंत आज 2/1/2025 रोजी SP कार्यालयात सुद्धा अर्ज दिलेला आहे. मी ग्राहक मंचात पण जाणार आहे. मी आज राहुरी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलो असता मी सदर निवेदन दिले आहे. मी जर गेल्या 8 दिवसात जर येत्या 8 दिवसात जर मला यावरती काही हे झालं नाही, माझं समाधान झालं नाही, तर मी गृह मंत्रालयात सुद्धा अर्ज देणार आहे व एक 8 दिवसाच्या आतच इथे उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.